मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ लावण्यात आलेले बॅनर पोलीस प्रशासनाकडून हटवण्यास सुरुवात. मनोज जरांगे पाटलांच्या बॅनर विरोधात आता पोलीस प्रशासन देखील ॲक्शन मोडवर आलंय. बीडच्या माजलगाव तालुक्यातील सावरगाव परिसरात लावलेले राजकीय पुढाऱ्यास गावबंदी असा मजकूर असणारे बॅनर व मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ लावण्यात आलेले बॅनर पोलीस प्रशासनाने काढण्यास सुरुवात केली. सावरगावच्या परिसरातील लावण्यात आलेले बॅनर माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने काढण्यात येत असून या विरोधात मात्र मराठा बांधव आक्रमक असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान संबंधित पोलीस अधिकाऱ्यांसोबत माध्यमांनी विचारणा केली असता हे बॅनर आम्ही वरिष्ठांच्या आदेशाने काढतो असं सांगितलं जात आहे, तर मराठा बांधवांनी हे बॅनर आमच्यावर दबाव टाकून काढले जात असल्याचा आरोप केला.
बॅनरला कुठेही विटंबना झाली नाही पाहिजे.
ओपन आहे, ओपन.
करण्याचा या सरकारने घाट घातलेला आहे.
हे सगळं ओपन आहे, झाकून लपून नाही.
मित्रांनो, जरांगे पाटलाचा आवाज हा कधी बंद होऊ शकत नाही. त्याच्यामुळे एक कोटी मराठा, दीड कोटी मराठा जरांगे पाटलाच्या सोबत आहे. हे बॅनर आणि काहीतरी थोडे सारे थोडे साधे चाळे करून जरांगे पाटलाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. पण त्यांना आमचं आव्हान आहे, जरांगे पाटलाचा आवाज कधीही बंद होऊ शकत नाही. आम्ही जरांगे पाटलाच्या ताकदीने सोबत आहोत. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा.
सर्व मराठा बांधवांना मी विनंती करतो, येणाऱ्या इलेक्शन मध्ये ह्या मादर चोदाला ह्या मादर चोदाला मतदान करायचं नाही. खरे मराठीचे अवलाद असते तर मोहन जगतापासून आता तुमचा प्रकाश असो, त्याच्या बार बाप जरी आले तर करायचं नाही. आपण सगळे एक व्हा, गटबाजी करू नका. नका बघा, जास्त तुमचं नाही चाललं, आमचं प्रवेश चाललंय. हा, गाव एक करायचं आम्हाला, बाकी नाही चाललं काही. हा, आमचं घडी तुम्ही घाला, घडी तुम्ही घाला, घडी तुम्ही घालायची, आम्ही हात लावणार नाही. घडी तुम्ही घालायची. हा, व्यवस्थित व्हायचं. जर अपमान झाला आमच्या आमच्या ह्या देवाचा तर सरकारकडे बघू आम्ही. हा आमचा अस्मितेचा प्रश्न आहे. खाली पडलं नाही पाहिजे फक्त. हा, खाली पडलं नाही पाहिजे. नाहीत असले दडपशाही करण्याचे हे असे काम नाहीत गव्हर्नमेंटचे. आम्हाला काही द्यायचं म्हणलं की नाही द्यायचं, आणि ते फोटो काढायचे, आमच्या करून ठेवायचे. विमा नाही, अनुदान नाही, इतका दुष्काळ पडलाय, दुष्काळ झालाय, अनुदान नाही, आम्हाला पीक विमा नाही. याला टरबुजाला कोण म्हणलं होतं एक रुपया पीक विमा दी, अजून आम्हाला पीक विमा द्यायला नाही. आम्ही पैसे भरले असते आणि एक ठोकरी मा विमा आम्ही घेतला.
अवतारा सगळे दम लागतो ह्या गोष्टीत, दम लागतो. शेतकऱ्यात दम आहे, कोणात दम नाही.
सर्वसामान्य जरांगे पाटलाचा आवाज.
बस आता सगळं बसायचंय सगळं. सगळ्या सोयऱ्याच्या आम्हाला बाजून देतो म्हणून मुंबईमध्ये सांगितलंय, लेखी लिहून दिलंय. आज कोणता मराठ्याला दहा टक्के आरक्षण दिलंय? पहिले सोळा टक्के दिलं होतं, पुन्हा तेरा टक्के दिलं, आज दहा टक्के द्यायला हा माणूस तर फसवेगिरी काय म्हणून फसवेगिरी गव्हर्नमेंट करायला लागले. हे हात- अरे!
फाडू नका.
हा, फाडायचं नाही, फाडायचं नाही, हा फाडायचं नाही.
फाडायचं नाही, फाड नका, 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 फाड नका.
चला, ते आमच्या घेऊन जातो. चला, ते आमचं तिथं दुकानात तिथं नेऊन ठेवा. चला, तुम्ही घेऊन जा बोट तिथं ठेवा, आमच्या तिथं ठेवा. नाही, आमच्या ते आमच्या नाही, हात लावला.
चला.
बायकांना हात लावायचा नाही. चला चला, काय व्हायचं ते होऊ द्या. झटमारी मरण पण यांचा हात.
आमची विनंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी जरांगे पाटलाचा जर अवमान केला तर या सरकारला
हा, आमचे लेकरं बाळ उपाशी मेले. सगळ्या महाराष्ट्राला द्यायला, हा उद्योगपती द्यायला लाखो कोटी रुपये कर्ज माफ.
तुम्ही आहेत का नाही? कांद्यांना कुठलाही विटंबना झाली नाही पाहिजे साहेब. एक मराठा, जाहीर निषेध, जाहीर निषेध,
फडणवीस सरकारचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
शिंदे सरकारचा जाहीर निषेध.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी.
टरबूजाचं करायचं काय?
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
लाख मराठा.
अरे फडणवीस सरकारचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा. जरांगे पाटलाचा, मनोज जरांगे पाटलाचा, मनोज जरांगे पाटलाचा.